आत्मा नमस्ते. जणू दिवाळी आली आहे घरी, अशा सगळ्यांच्या कॅन्डल दिसत आहेत. खूप खूप सुंदर दिसत आहे स्क्रीनवर हा नजारा ना. Wow, thank you universe, thank you, thank you, thank you. तरी मी तुम्हाला सगळ्यांना आपण लावलेल्या कॅन्डल्सची एनर्जी तुम्हाला नाही दिसत तर मी दाखवते आहे. बघा, मी ते दाखवत असताना तुम्हाला प्रत्येकाला स्पॉटलाइटला घेते आहे, तर तोपर्यंत तुम्ही स्थिर राहायचं. ओके. सुलभा राणे, बघा तुमची कॅन्डल. वा वा, thank you universe, thank you, thank you, thank you. केवढी ती सुंदर दिसत आहे. प्रत्येक व्यक्ती स्वतःला बघा, स्वतःला बघा. जर चुकून माझ्याच्यानी एखाद्या जणाला स्पॉटलाइटला घ्यायचं राहिलं तर आवर्जून मला सांगा हा, कारण होऊ शकते. CANDLE REIKI आपल्या आयुष्यामधील, आपल्या एखाद्या कामामधील ऑब्स्टॅकल्स आहेत ते दूर करण्यासाठी केली जाते. कॅन्डलला ऊर्जा दिली आहे आणि या ऊर्जेच्या माध्यमातून, या प्रकाशाच्या माध्यमातून सर्व नकारात्मकता नष्ट होऊन त्या कामामध्ये सकारात्मकता क्रिएट व्हावी, प्रकाश निर्माण व्हावा, हा याचा उद्देश असतो. प्राजक्ता, ओके. मी एका एकाला घेत आहे. ज्यांचं कॅन्डल मात्र तुम्ही अशी घेऊन ठेवा. सुनीता, तुमची कॅन्डल नाही दिसत आहे, तुम्हीच दिसल्या फक्त. प्रियंका, ओके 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 ओके. हा, आज तेवढा एकदम क्लिअर नाही आहे नेटवर्क, तरीही मी प्रयत्न करते आहे. प्रणिता, तयार राहा. वाव, खूप सुंदर पवारताई, खूप सुंदर. बघतच राहावी, बघतच राहावी, बघतच राहावी. केवढी सुंदर, वा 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 वा. बघा ना केतकी. <laughs> प्रणिता, प्रणिता, लव्ह बॉन्डिंग आहे, लव्ह बॉन्डिंग करायचं आहे, पण नात्यामध्ये कुठेतरी खूप अडचणी आहेत, सध्या बॉन्डिंग होत नाही आहे, तेव्हा सुद्धा नातेसंबंधांमधील नकारात्मकता नष्ट होण्यासाठी ऊर्जेचा वापर करायचा असतो.
अरे हे सगळं चालू होतं ना. व्हिडिओ व्हिडिओ नाही घेऊन दिले, उठून मग इकडे लावून देते.
मध्ये ज्यांचे व्हिडिओ बंद करा, प्राजक्ता बंद करा, माईक बंद करा. स्वप्नाली, मीना, मीनाला दाखवते पहिले. मीना, मला माझी प्रॉपर्टी विकायची आहे, मला माझं काही कामाला आणायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही सारखी CANDLE REIKI करा. शक्य असेल तर 21 दिवस करा, बघा तुम्हाला किती सुंदर रिझल्ट येतो तर. आणि 21 दिवसानंतर सांगा. लता, इवन एखादा आजारपण आहे, त्या आजारपणासाठी सुद्धा आपण कॅन्डल रेकीचा उपयोग करू शकतो. एखादी व्यक्ती खूप आजारी आहे, त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये आहे, तेव्हा सुद्धा आपण त्यांच्यासाठी विशेष कॅन्डल रेकी देऊ शकतो. या संदर्भात अधिक व्हिडिओ आपल्याला ऍपमध्ये दिलेला आहे. वा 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 स्वप्नाली, खूप सुंदर. बघ एक वेळ दिसते तुला कॅमेऱ्यात? खूप सुंदर, खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे. एवढी ऊर्जा छान दिल्याबद्दल. बघा, चार चांगले पॉझिटिव्ह शब्द वापरल्यामुळे जर एक दिवा, एक कॅन्डल एवढी ऊर्जावान दिसू शकते, म्हणजे या युनिव्हर्समध्ये केवढी ताकद आहे, आपल्या विचारांमध्ये केवढी ताकद आहे, आपल्याला बघावंच लागेल की नाही. आणि मग आपल्याला असंच ऊर्जावान याच विचारांसह आपल्याला, वा खूप सुंदर. बघा नेहमीपेक्षा याची ज्योत केवढी मोठी आहे. प्रत्येक कॅन्डल ही वेगळी असेल, ती वेगळ्या प्रकारची असते. खूप सुंदर. अधिक कोणाचं राहिलं आहे का? तुम्हाला मी माझी कॅन्डल दाखवू का? थोडस बघा, दिसतंय तुम्हाला? येस. हा,
मॅडम, माझं राहिलंय दाखवायचं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट दाखवते. हा, हे बघा माझी. खूप सुंदर, खूप सुंदर.
मॅडम, माझी पण राहिली आहे.
हो, एक मिनिट आता दाखवते.
माझी पण.
कोणाची राहिली मला? माझीला नाव आहे ना, माझी म्हणजे कोण?
माझी पुष्पलता.
अनिता.
पुष्पलता दाखवली.
पुष्पलता.
सुनीता पालकर.
सुनीता पालकर आणि पुष्पलता दाखवली.
सुनीता.
तुमचं
सुनीता पालकर.
अनिता मॅडम. दाखवली बघितलं.
दाखव.
मॅम, माझी दाखवली.
हे बघा. ओके. <laughs> हे बघा, आता आहे ना, आता सगळे स्क्रीनवर दिसत आहे
ओके.
मॅम, माझी.
एका स्क्रीनवर. तर मी बघते आहे सगळ्यांची, मीना तुमची पण बघली, सगळ्यांची दाखवली, सगळ्यांची दाखवली आहे. राहिली असेल तरी तुम्ही आता एका
मॅडम, माझी
सगळ्यांनी बघून घ्या.
मॅडम.
विद्या परब, हा विद्या परबची राहिली आहे, बरोबर.
मॅडम, असं वाटतं की माझ्या शरीरामधून सगळी ऊर्जा बाहेर येते असं वाटतं.
बघा, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान. तर बघा,
मॅडम, माझी टी लाईट कॅन्डल आहे.
लहान होऊ नका, छोटे नाहीये.
मॅडम, माझी टी लाईट कॅन्डल आहे.
शांती धरा, शांती धरा. ओके, सगळ्यांची एनर्जेटिक अशी ती कॅन्डल दिसत आहे. अगदी स्क्रीनवर तुम्ही सगळेजण आहातच. व्हिडिओ बघसाल उद्या परवा 4-5 दिवसामध्ये किंवा जेव्हा येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला समजेल सर्वांची कॅन्डल पाहिलीच आहे. खूप सुंदर, खूप सुंदर. Thank you म्हणा युनिव्हर्सला. Thank you, thank you, thank you. आणि यानंतर आपण जेव्हा मंदिरामध्ये, आपल्या शक्तिपीठामध्ये, आपण कुठल्याही धर्माचे असू दे, कुठल्याही पंथाचे असू दे, आपण ज्याला शक्तिस्थान मानतो तेथे आपण जेव्हा कॅन्डल किंवा दिवा लावतो, ज्योत लावतो, तेव्हा त्याचा उद्दिष्ट काय आहे तर प्रकाश निर्माण होणे, नकारात्मकता नष्ट होणे आणि सकारात्मकतेचा प्रकाश निर्माण होणे. तर अशीच ऊर्जावान करून ती सुद्धा ज्योत लावा. दररोजच्या दररोज तुमच्या घरामधील ऊर्जा बघा कशी वाढत जाते. तर म्हणजे काय, तर प्रार्थना करताना सुद्धा ऊर्जा प्रॉपर पद्धतीने ऊर्जावान व्हा आणि एनर्जीचा उपयोग घ्या. दररोज दिवा लावताना सुद्धा 1 मिनिट त्या दिव्याला द्या आणि मग बघा आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. Thank you universe, thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते.